कॉर्नर फ्रेंड्स आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. तब्बल 52 रक्तदात्यांनी रक्तदान करून स्वतंत्र दिनी दिली तिरंग्याला सलामी. भारतीय स्वतंत्र दिनानिमित्त 15 ऑगस्ट रोजी निपाणी तालुका भोज येथील कॉर्नर फ्रेंड्स आणि आदर्श ब्लड सेंटर सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 52 रक्तदात्यांनी आपल्या स्वेच्छेने रक्तदान करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भोज येथील राजमाता जिजामाता मराठा भवनामध्ये आयोजित रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी भोज गावाचे ज्येष्ठ वैद्य श्री बी. ए. माने यांच्या शुभहस्ते राजमाता जिजाऊ आणि दैवदेवतांच्या प्रतिमेचे पूजन तसेच नारळ वाढवून शिबिरास चालना देण्यात आली.
मागील दिवसामध्ये कोरोना तसेच अनेक भयंकर आजारांमुळे कर्नाटक, महाराष्ट्र सहित संपूर्ण देशामध्ये अनेक रुग्णांना नेहमीच भासत असलेला रक्ताचा तुटवडा काही प्रमाणामध्ये भरून काढण्याच्या आणि गरजूंना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून स्वतंत्र दिना दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करून भोज येथील कॉर्नर फ्रेंड्सच्या युवा पिढीने समाजापुढे एक चांगला आदर्श ठेवला आहे. याप्रसंगी शिबिरातील रक्तदात्यांना आदर्श ब्लड सेंटरच्या प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. यावेळी आदर्श ब्लड सेंटरचे वैद्याधिकारी डॉक्टर तुलसीदास क्रांतीकर, डॉक्टर संजय टाकले, प्रथमेश मुळीक, रोहित जाधव, शुभम पाटील, सर्व नर्सिंग स्टाफ यांच्यासह कॉर्नर फ्रेंड्सचे कार्यकर्ते सतीश कुरुंदवाडे, फारुख संदी, अतुल थोरबले, अप्पू बानसे, जीवन थोरबले, चंद्रकांत साळुंखे, सम्मेद पाटील, सूरज पाटील, विनायक यादव, राहुल गळतगे तसेच रक्तदाते आणि कॉर्नर फ्रेंड्स मित्रपरिवार सहभागी झाले होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.